सरकार ज्येष्ठ नागरिकांसाठी स्पेशल गिफ्ट देणार आहे. काय असणार आहे हे स्पेशल गिफ्ट, पाहूया.
सरकार खास योजनेचा शुभारंभ करणार आहे.
बातमी ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. साठ वर्षाहून अधिक वयाच्या नागरिकांना याचा लाभ मिळेल. मुख्यमंत्री यांनी ही योजना जाहीर केली.
ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय वयोश्री योजनेचा राज्य शासनाकडनं विस्तार करून वयोवृद्धांसाठी वैद्यकीय उपकरणे व अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे लाभार्थ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होईल.
तर आता महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने पासष्ट वर्ष व त्याहून अधिक वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आता पाच महत्त्वाचे निर्णयाची घोषणा केली आहे. त्यामध्ये नागरिकांना आर्थिक सहाय्य मिळू शकते, आरोग्य सेवा मिळू शकते, अशाच बरेच पाच गोष्टींची घोषणा मोठ्या प्रमाणात केलेली आहे. त्यामुळे बघा, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची व महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच फॉलो करा, कारण असेच आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी नवनवीन व्हिडिओ आणत असतो. तर वेळ न करता आपण बघूया पाच घोषणांचा सरकारने घोषणा केली आहे, पाच निर्णयांचे. तर त्यामधला नंबर एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे आर्थिक सहाय्य व मासिक पेन्शन. तर बघा, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी दर महिना सात हजार रुपये मानवंदनाची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामुळे आर्थिक शौर्य आणि रोजच्या खर्चासाठी मदत मिळेल. तर मित्रांनो बघा, आता सरकारने दर महिना ज्येष्ठ नागरिकांसाठी सात हजार देण्यासाठी परवानगी दिली आहे. त्यामुळे नागरिकांच्या ज्येष्ठ नागरिकांचे आर्थिक शौर्य वाढेल आणि रोजच्या खर्च खर्चासाठी मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. आता केंद्र शासनाच्या अंतर्गत काही राज्यामध्ये गरीब आणि दिव्यांग नागरिकांसाठी साडेतीन हजार मासिक पेन्शन लागू केले आहे, जी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. तर बघा मित्रांनो, केंद्र शासनाच्या अंतर्गत काही राज्यांमध्ये अपंग व्यक्तींना आता तीन हजार पाचशे रुपये देण्यास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो बघा, जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना ही मदत दिलेली आहे, जी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर नंबर महत्त्वाचा पाचवा दुसरा निर्णय बघा, आरोग्य सेवा व मोफत उपचार. तर ज्येष्ठ नागरिकांनो बघा, ज्येष्ठ नागरिकांना शासकीय किंवा मनशासकीय रुग्णालयामध्ये पाच लाखापर्यंत मोफत आरोग्य सेवांचा लाभ. तर ज्येष्ठ नागरिकांनो, सरकारी किंवा खाजगी रुग्णालयात तुम्हाला आता कोणताही असो पाच लाखापर्यंतचे मोफत तुम्हाला आता आरोग्याची सेवा दिली जाणार आहे. त्यामध्ये कोणताही खर्च कितीही होऊ दे, पाच लाखापर्यंत तुम्हाला खर्चाची मुदत दिलेली आहे. यात गरिबांनी आजारांसाठी उपचार आणि औषधोपचार समाविष्ट आहेत, ज्यामुळे वृद्ध नागरिकांना आर्थिक मदत मिळून आरोग्याचा आधारही मिळतो. यामुळे आता सर्वात मोठा फायदा हा ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. तर मित्रांनो, नंबर तीनचा बघा, महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय म्हणजे नंबर तीनचा बघा, महाराष्ट्र दर्शनासाठी अनुदान मिळणार आता तुम्हाला. तर मित्रांनो, वर्षातून एकदा तर ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपये पर्यंतचा अनुदान देण्यात येणार आहे. तर नागरिकांनो लक्षात ठेवा, तुम्हाला सरकार वर्षातून एकदा महाराष्ट्र फिरण्यासाठी तुम्हाला पंधरा हजार रुपये चे अनुदान तुमच्या बँक खात्यात जमा करणार आहे. या निर्णयाद्वारे वृद्ध नागरिकांना सांस्कृतिक आणि धार्मिक प्रवासाचा अनुभव घेण्यास मोठी मदत मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये वृद्ध नागरिकांना धार्मिक किंवा सांस्कृतिक ठिकाणी जाऊन प्रवास करण्याचा मोठा अनुभव घेण्यास आता मिळणार आहे. तर नागरिकांनो, या निर्णयाद्वारे वृद्ध नागरिकांना धार्मिक आणि सांस्कृतिक प्रवासाचा अनुभव घेण्यास मोठी मदत मिळेल. तर नंबर चार आहे निवास व जेवणाची व्यवस्था. तर बघा, आता ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारसदार नाहीत किंवा वारस त्यांची काळजी घेत नाहीत त्यांच्यासाठी राज्य सरकारकडून राहण्याची किंवा जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. तर बघा नागरिकांनो, आता ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वारस कोण नागरिकांना ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नाहीत किंवा ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वारसदार आहेत ते सांभाळत नाहीत, तसे तसे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या नागरिकांना आता सरकारने राहण्याची व जेवण जेवणाची मोठ्या प्रमाणात सोय करण्यात आणलेली आहे.
तर हे निर्णय त्यांच्या सुरक्षित आणि सुहास्य जीवन सुनिश्चित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सरकारने घेतलेले आहेत. तर मित्रांनो बघा, नंबर पाचवा नंबर पाचचा निर्णय हा सर्वात मोठा व महत्त्वाचा आहे, हेल्पलाईन आणि समस्या निवारण. तर मित्रांनो बघा, ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी व अडचणी सोडवण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन उपलब्ध करून देण्यात आता आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना कोणतीही अडचण पडू दे, कोणत्याही त्यांनी संकटात असू दे, सरकारने आता त्यांना टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. म्हणजे त्यांना कोणताही प्रकारचा फोन कॉल पैसे कट होणार नाहीत. यात आर्थिक आणि आरोग्य आणि सामाजिक समस्याचा त्वरित निवारण करण्याचा पर्याय आहे. म्हणजे नागरिकांना आता कोणतीही आर्थिक अडचण येऊ दे किंवा आरोग्यासाठी अडचण येऊ दे किंवा सामाजिक कोणतीही अडचण येऊ दे, त्यांना ज्येष्ठ नागरिकांना आता टोल फ्री हेल्पलाईन नंबर एकदम निवारण करण्याचा पर्याय आहे. हे निवार्य नि हे मोठ तर नागरिकांनो, हे पाच मोठे निर्णय वृद्ध नागरिकांच्या आर्थिक, सामाजिक आणि आरोग्याच्या सुरक्षेसाठी आहे अत्यंत महत्त्वाचे आहेत, जी राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून एका संयुक्त प्रयत्नातून राबवले जात आहे. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे व मोठ्या प्रमाणात याचा ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळणार आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद नागरिकांनो.